म्हणजे सुंदर दिसा, पैसा कमवा आणि लक्झरियस लाईफ जगा, फॅमिलीबरोबर आनंदी राहा. चूल मूल आणि कुटुंबाच्या बाहेर येऊन प्रत्येकीनं हे जग हा आनंद घ्यावा, हे स्टेज फील करावं. प्रत्येक महिलेने स्वतःसाठी वेळ द्यावा. महिलांनी आपली स्वप्न, आपल्या इच्छा पूर्ण कराव्या. थोडक्यात माझ्याकडनं त्यांचा बिझनेस हा घराघरात घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न असेल.
हाय, हॅलो, नमस्कार. स्क्वेअर मराठीच्या स्क्वेअर टॉक्स या कार्यक्रमात मी नागेश आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपल्यासोबत असे एक व्यक्तिमत्व आहे ज्यांचं योगदान कला, क्रीडा, उद्योग अशा बऱ्याच क्षेत्रांमध्ये आहे आणि त्यांचं काम लोकांना धरून एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देत आहेत. अशा शर्मिला यादव मॅडम आपल्यासोबत आहेत. नमस्कार मॅडम, मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा आपल्या प्रेक्षकांना.
नमस्कार, मी शर्मिला यादव. सर्वप्रथम मी ए स्क्वेअर ग्रुपचं मनापासून आभार मानते की त्यांनी माझी कार्याची दखल घेऊन त्यांनी मला इथं बोलवलं, आमंत्रित केलं, त्याबद्दल खूप खूप आभार. मी शर्मिला यादव, प्रॉपर मी कराडची, करवडी माझं माहेर आणि शिरगाव माझं सासर जे उंब्रजवळ आहे आणि गेली 25 वर्ष मी हडपसरमध्ये राहते. आणि माझं जे काम आहे ते मी 2011पासून ओरिफ्लेममध्ये डायरेक्टर म्हणून काम करते. त्याच्यामध्ये मी लुक ग्रेट, मेक मनी आणि have a fun, म्हणजे सुंदर दिसा, पैसा कमवा आणि लक्झरियस लाईफ जगा, फॅमिलीबरोबर आनंदी राहा, ह्या ब्रीदवाक्याबरोबर HDFC insurance कंपनीमध्ये फायनान्शियल कन्सल्टंट आहे. अँकरिंग करते, मॉडेलिंग करते, सिंगिंग करते आणि इव्हेंट ऑर्गनाईज करते. आता माझा सेकंड सीझन येत आहे श्रावण क्वीन 2025, वानवडी येथे 12 ते 8, 15 जुलैला आहे. 12 ते 8 टायमिंग आहे, महात्मा फुले सभागृह.
खूप छान मॅडम. तुमच्या श्रावण क्वीन 2025 या कार्यक्रमासाठी ए स्क्वेअरकडून खूप साऱ्या शुभेच्छा. त्या कार्यक्रमाचं काय स्वरूप असणार आहे आणि त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
ॲक्च्युली हा कार्यक्रम जो आहे तो किड्स, मिस आणि मिसेस ह्या 3 कॅटेगरीमध्ये मी डिवाईड केलेला आहे. तर याच्यामध्ये आपण एकच राऊंड घेतो, एकच कॉस्ट्यूम आहे त्याच्यामध्ये. तर आपली एक पर्टिक्युलर जी फी ठेवलेली आहे पार्टिसिपेटसाठी, त्याच्यामध्ये आपण फॅशन शो, सेल्फ इंट्रोडक्शन आणि ज्युरींचे क्वेश्चन असे 2च राऊंड आहेत त्यांच्यामध्ये. आणि जे विनर आहेत त्यांना आपण क्राऊन, ट्रॉफी, सॅश आणि सर्टिफिकेट आणि एक स्पॉन्सर गिफ्टबरोबर एक जे मॉडेलिंगसाठी, वेबसिरीजसाठी एक मॉडेलना अपॉर्च्युनिटी आहे ती देणार आहे. आणि ह्याच्यामध्ये माझी संकल्पना अशी आहे की कुठेतरी चूल मूल आणि कुटुंबाच्या बाहेर येऊन प्रत्येकीनं हे जग हा आनंद घ्यावा, हे स्टेज फील करावं. कारण माझं मत असं आहे की आयुष्याला परत वन्स मोर नाही आहे. तर कुठेतरी परमेश्वराने मला गॉड गिफ्ट दिलं असेल किंवा काय, मी काहीतरी निमित्त असेल मे बी.
तर मला महिलांना एक 2 दिवस त्यांना आनंदाचे द्यायचेत की जेणेकरून तुम्ही हेही आयुष्य जगा. कारण फॅमिली च्या रिस्पॉन्सिबिलिटी करता करता जर आपल्यासाठीही जर वेळ दिला तर आयुष्य खूप सुंदर होईल, नाही का? तर त्यासाठी माझा हा उपक्रम आहे की प्रत्येक महिलेने स्वतःसाठी वेळ द्यावा आणि त्याच्याबरोबर एक त्यांचा आत्मविश्वास वाढतो, त्यांची कुठेतरी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते आणि त्यांना एक कुठेतरी बिझनेस अपॉर्च्युनिटी मिळतात. तर ह्या अनुषंगाने ज्या मॉडेल आहेत त्यांना बिझनेस मिळतो, ज्या महिला वर्ग आहे त्यांना कुठेतरी आपली अतृप्त झालेली इच्छा असते ती पूर्ण होण्यास मी तो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देते. तर माझी संकल्पना अशी आहे की प्रत्येकीने यावे, सर्वसामान्यांसाठी तो प्लॅटफॉर्म मी उपलब्ध करून दिला आहे, ज्यांनी मॉडेलांनी आपापल्या उद्योजकासाठी, व्यवसायासाठी त्याचा फायदा करून घ्यावा, महिलांनी आपली स्वप्न, आपल्या इच्छा पूर्ण कराव्या. अल्टिमेटली प्रत्येकीनं त्या स्टेजचा उपयोग, आनंद घ्यावा. कारण माझं म्हणणं की आयुष्य जगता आलं पाहिजे, जगा आणि हे आयुष्य, हे टायमिंग, हे हा क्षण फील करा.
मॅडम, महिलांना नवी उमेद मिळणार आहे किंवा एक नॉर्मल आयुष्यापेक्षा आता वेगळं काहीतरी जे त्यांच्या मनामध्ये राहून गेलेलं असतं, प्रत्येक एका स्त्रीला कधीतरी वाटलेलं असतं की बाबा आपण आपलं जे सौंदर्य आहे किंवा हे कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळावा त्याला, ते कुठेतरी पुढे यावं असं वाटत असतं. त्याच्याबद्दल काय सांगाल की महिलांनी इथे येऊन स्वतः पुढे आलं पाहिजे आणि तो जो प्लॅटफॉर्म तुम्ही उपलब्ध करून दिलाय त्याचा वापर कसा केला पाहिजे?
अतिशय सुंदर प्रश्न विचारला तुम्ही. तर माझा हा आवडीचा प्रश्न आहे ॲक्च्युली. तर जे मी हा कार्यक्रम हातामध्ये घेते तर ते मी सगळ्यांचा विचार करूनच कार्यक्रमाची कन्सेप्ट करत असते. तर बेसिकली तुम्हाला एक उदाहरण देते की इथे माझा उद्देश फक्त फॅशन शो करणं आणि वॉक करणं हा नाही आहे. प्रत्येक महिलेला तिच्या तिच्या कार्यक्रमाचा, तिच्या तिच्या कार्याचं योगदान मिळालं पाहिजे. तिथे तिच्या जे तिने अचिव्हमेंट केली, तिचे जे कार्य आहे तिचा उपयोग झाला पाहिजे. उदाहरणार्थ एक मॉडेल एक फॅशन शोमध्ये भाग घेते, बरोबर आहे? तर तिला मागच्या सीझनमध्ये बऱ्याच जणींना ज्वेलरीतर्फे ऑफर आलेले आहेत आपल्या मॉडेलिंगसाठी, ज्वेलरीच्या दुकाना शॉपमधून ॲडव्हर्टायझिंग बऱ्याच मॉडेलना आपले वेबसिरीज मिळालेले आहेत. आता एका कार्यक्रमामध्ये एक आयोजक किती जणांना एक रोजगार किंवा बिझनेस उपलब्ध करून किंवा त्यांना त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देते बघा. एका मॉडेलला लागते मेकअप, मॉडेलला लागतो कॉस्च्युम, प्रोग्रामला लागतो स्टेज, प्रोग्रामला लागतो साऊंड सिस्टीम, राईट? ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कॅटरिंग, जेवण, क्राऊन, ट्रॉफी, अँकरिंग, ह्या सगळ्या ज्या ज्युरीज, ह्या सगळ्या गोष्टींना आपण एक रोजगार, एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो. प्रत्येक व्यक्तीला त्या त्या तिच्या कार्यानुसार त्यांचा सन्मान करून देतो. तर आता कॉस्ट्युम डिझायनरला आपण त्यांचा प्लॅटफॉर्म देतो, त्यांना चार पैसे कमवण्याची आपण त्यांना संधी देतो. मेकअपवाल्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देऊन आपण त्यांना प्लॅटफॉर्म देतो. ज्युरींचा टॅलेंटसाठी तिथे त्यांना तो आपला मानपान मिळालेला असतो. अशा बऱ्याच गोष्टींना, स्टेजवाल्यांना, साऊंडवाल्यांना आपल्या कार्यक्रमातनं एक त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला जातो. अल्टिमेटली माझा उद्देश हा असतो की सगळ्यांनी सोबत राहून, एकमेकांना सोबत राहून सगळ्यांनी पुढे जाता यावं. ह्याच्या माध्यमातून आपण एक एन्जॉय करता यावा आणि प्रत्येकाला आपल्या कलागुणांना वाव मिळावा. तर ह्यासाठी आणि चार पैसे प्रत्येकाला मिळावे त्यांचे, कारण त्यांचं टॅलेंट आहे, त्यांनी प्रत्येक ठिकाणी ट्रेनिंग घेतलेलं असतं, तर त्यांना दोन पैसे मिळावे, त्या माध्यमातून प्रत्येकाची प्रगती व्हावी, प्रत्येकाने आपापली स्वप्न पूर्ण करावी. त्यासाठी कुणाची ना कुणाची तरी गरज असते, कुणीतरी उभं राहून एखादी कन्सेप्ट उभी करावी असे वाटते.
बरोबर.
तर मे बी मी निमित्त असेन कदाचित की ह्या सगळ्यां माझ्या थ्रू टॅलेंटेड लोक उलट माझ्या आयुष्यामध्ये येत आहेत, मी माझं भाग्य समजते. तर अशा प्रकारे मी माझी कामं करत असते महिलांसाठी.
नक्कीच मॅडम. कुठलीही गोष्ट ऑर्गनाईज करणं हे एकाचं किंवा कुणा एकट्याचं काम नाही. तुम्ही तुमच्या टीमबद्दल किंवा तुम्हाला कसा सपोर्ट मिळाला, तुमच्या टीमबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली नागेश सर, सांगायचं म्हटलं तर ही पूर्ण संकल्पना किंवा पूर्ण कन्सेप्ट ही माझीच आहे. पण कधी पण असं म्हणतात ना की एकटा माणूस आपण स्वप्न पूर्ण करायचे असते, पण त्याला आपण ज्यावेळेस एखादी गोष्ट बघतो किंवा स्वप्न बघतो आहे ना, तर संघर्ष करत असताना त्या संघर्षामध्ये आपल्याला कुणीतरी साथ दिलेली असते किंवा आपण ज्या परिस्थितीशी झगडत असतो तेव्हा कुणीतरी पाठीवरती आणि डोक्यावरती ज्यावेळेस हात ठेवतो त्यावेळेस आपलेपणाची एक जाणीव नेहमीच होत असते. तर अशा प्रत्येक व्यक्तीने मला हातभार केलेला आहे या कार्यक्रमामध्ये, त्याचं मी आभार आणि नेहमीच त्यांचे ऋणी राहणार आहे आणि कार्यक्रमामध्ये पण मी त्यांचं आभार मानणारच आहे. तर अशा व्यक्तीने आपापल्या परीने ह्या कार्यक्रमाचा हातभार लावलेला आहे. त्याच्यामध्ये बरीच नावं आहेत, तर त्यांचं रेकग्नेशन मी त्या माझ्या स्टेजवरती, व्यासपीठावरती करणारच आहे. कारण असं म्हणतात की पाठीमागच्या कलाकारांचं जे पाठीमागचे जे कार्य असतं, बॅकग्राऊंड असतं, त्यांना त्यांच्याशिवाय कुठलाही पिक्चर हिट होत नसतो.
बरोबर.
तर माझी जी विशेष सहकार्य टीम आहे, जी सपोर्टिंग टीम आहे, त्यांच्यामुळेच कदाचित हा जो श्रावण Queen Season 2 आहे तो माझा सुपर डुपर होईल आणि त्यांचं लाख मोलाचं सहकार्य आहे आणि त्यासाठी मी विशेष सहकार्य जी माझी टीम आहे त्यांचं मनापासून आभार व्यक्त करते. आणि दुसरी गोष्ट, मला माझं जे रेकग्नेशन आहे किंवा काय ते मला आवडेल की आयोजकाचं जे माझं सन्मान आहे ते माझ्या टीमने व्हावं, कारण त्या टीमने माझे कष्ट पाहिलेत, माझा संघर्ष पाहिला आहे आणि माझ्या सावलीसारखे माझ्यासोबत होते. तर मला अभिमान वाटेल आणि मला आनंद होईल की माझा सन्मान त्यांच्या हातून झाला, तर I am very happy.
हं, हं.
मॅडम, या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्या फॅमिलीचा किती सपोर्ट होता?
लाख मोलाचा सपोर्ट. कारण जे मी काही करते, मी आत्तापर्यंत जे काही काम केलेलं आहे, मी जे काही उपक्रम करते ते फॅमिलीशिवाय मी करूच शकले नसते. अनकंडिशनल सपोर्ट, मानसिक सपोर्ट, भावनिक सपोर्ट. ज्यावेळेस तुम्हाला कुटुंबाकडनं एखादा सपोर्ट अगदी न बोलताही मिळून जातो ना, त्यावेळेस आपली एनर्जीची लेवल खूप वाढली जाते. मी घरचं बघून मी हे कार्यक्रम करत असते, घरातले जबाबदारी पार पडून करत असते. ह्याच्यामध्ये माझे मिस्टर आणि माझ्या मुलांचा खूप मोठा सपोर्ट असतो. ते मला नेहमी माझ्यावर ट्रस्ट ठेवतात, मला मोटिवेट करतात की मम्मी तू करू शकतेस, तू बेस्ट आहेस आणि तू कर, तू स्वतःची काळजी घे, फक्त जास्त लोड घेऊ नको. तर मीही त्यांची तेवढीच काळजी घेते आणि घर सांभाळून, घर जसं मी म्हणते की कुटुंब सांभाळता सांभाळता आपल्या आवडीनिवडी जोपासता आल्या पाहिजेत, तर सेम मी तसंच फॉलो करते.
या फॅशन शोसोबतच विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचा पुरस्कार तुम्ही देणार आहात आणि तो तसा सोहळा करणार आहात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, मला प्रचंड आनंद होत आहे की हे जाहीर करण्याला की मी पहिल्यांदा श्रावण क्वीन सीझन 2मध्ये हा उपक्रम मी करते आणि मे बी हा कंटिन्यू राहील. कारण बऱ्याच वेळेला समाजकारण, राजकारण, साहित्य, कला, क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदान दिलेल्या लोकांचं सत्कार सोहळा आपल्या ह्या कार्यक्रमात झाला पाहिजे. कारण बऱ्याच वर्षापासून लोकं काम करत असतात, त्यांचा कार्याचा मोबदला म्हणा किंवा त्यांचा कार्याचा कुठेतरी गौरव म्हणून आपण ह्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे त्यांच्या प्रत्येक व्यवसायाचा आपण ब्रँडिंग करत आहोत आणि त्यांना त्यांच्या कार्याला सलाम करून त्यांना आपण एक ट्रॉफी, मानपत्र, सर्टिफिकेट, फेटा, बुके आणि अशा विविध मोठा कार्यक्रम, बाकीच्या सरप्रायजेस आहेत, तुम्हाला मी आता थोडं सांगितलं, नंतरचे जे काय आहे ते तुम्ही कार्यक्रमामध्ये आल्यानंतर बघालच. तर अशा प्रकारे आपण त्यांच्या बिझनेसची, व्यवसायाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो आहे, त्यांचं ब्रँडिंग करतो आहे, त्यांना त्यांची AV म्हणा किंवा पोस्टर किंवा फ्लायर आपण स्क्रीनवरती लावतो आहे. थोडक्यात माझ्याकडनं त्यांचा बिझनेस हा घराघरात घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि दुसरी गोष्ट, त्या ज्या उद्योगरत्न, समाजरत्न आहे त्यांचं जे कार्य आहे ते कार्य खरोखरच वाखाणण्याजोगं आहे आणि असं मला वाटतं प्रत्येकाने प्रत्येकाच्या कार्याची दखल घेतली गेली पाहिजे. आणि मला हे कुठेतरी जाणवलं आणि म्हणून मी म्हटलं की आता इथून पुढे श्रावण क्वीनमध्ये अशा नवीन नवीन कन्सेप्ट घेऊन येऊया आणि प्रत्येकाच्या कार्याला प्रत्येकाचं एक व्यासपीठ उपलब्ध करून देऊया. म्हणून मी आता हा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, ज्याच्यामध्ये उद्योगरत्न, कलागौरव, समाजरत्न पुरस्कार, आरोग्यसेवा पुरस्कार असे पुरस्कार मी जाहीर करते या कार्यक्रमामध्ये.
मॅडम, श्रावण क्वीन 2025 दुसरं पर्व याच्यामध्ये जर आपल्या ऑडियन्सला पार्टिसिपेट करायचं असेल तर काय अटी आहेत, काय फीज आहेत, त्याच्याबद्दल सांगा.
अटी असं म्हणता येणार नाही, मी ऑलवेज वेलकमच करते सगळ्यांचं. तर तरीही मी एक प्रोटोकॉल म्हणून सांगते की आपण किड्स, मिस आणि मिसेस अशा 3 कॅटेगरी ठेवलेल्या आहेत. तर किड्ससाठी आपण 1500 रुपये घेतो आहे, कॉस्ट्यूम त्यांच्याकडेच देतो आहे, कारण लहान मुलांना त्यांच्या चॉईसप्रमाणे वगैरे आपल्याला मिळत नाही आहेत, तर ते पेरेंट्सनंच घेऊन यायला सांगितलं आहे. बाकी आपण त्यांना त्याच्यामध्ये मेकअप देतो आहे, हेअरस्टाईल देतो आहे, जेवण देतो आहे, नाश्ता देतो आहे, क्राऊन ट्रॉफी देतो आहे. फक्त कॉस्ट्यूम आणि ज्वेलरी हे किड्सच्या पेरेंट्सकडे असणार आहे. मिस आणि मिसेसची जी फी आहे ती 2500 रुपये आहे. त्याच्यामध्ये आपण मेकअप, हेअरस्टाईल, ज्वेलरी, कॉस्ट्यूम, जेवण, नाश्ता, ग्रूमिंग सेशन हे सगळं फ्री देतो आहे 2500 रुपयेमध्ये. त्यांना काहीही घ्यायची गरज नाही आहे. अगदी पाण्याची बॉटलपासून स्नॅक्सपासून सगळं फूड प्रोव्हाइड करतो आहे. आणि ह्याच्यामध्ये एक मॉडेलिंगसाठी त्यांना एक ऑफर आहे की जे मराठी चित्रपटसृष्टीमध्ये जे आपले डायरेक्टर आहे त्यांची अनाऊन्समेंट आहे, तर त्यांना ती गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. बऱ्याच महिला मी आतापर्यंत वुमन्स डे केला 15 मार्चला, सीझन 1 केला, त्या लोकांचा फीडबॅक असा होता की शर्मिला क्वालिटी देते, शर्मिला सगळ्यांना सेलिब्रिटीसारखं ट्रीटमेंट देते, तिचा शो असेल तर आम्ही डोळे बंद करून जाणार, कारण ती लोकांना जपते, ती नाती जपते.
श्रावण क्वीन हा इव्हेंट घेण्याच्या मागे तुमचा काय विजन आहे किंवा इथून पुढचा काय विजन असणार आहे, काय संदेश आहे तुमचा?
अच्छा, माझा संदेश असा आहे की मी SR fashion event आता नवीनच मी रजिस्टर करते आहे आणि ह्या इव्हेंटच्या अंडर माझे बरेच जे उपक्रम होते, जे माझे प्रोजेक्ट होतील ते ह्याच्या अंडर होतील. आणि मला आनंद होत आहे की हे अनाऊन्समेंट करायला की लवकरच माझं नवीन फाउंडेशन येतं आहे. तर त्याच्यामध्ये महिलांसाठी कार्यक्रम तर होत असतील, त्यांच्या मनोरंजनाचा कार्यक्रम तर होतच आहेत, पण मी त्यांचे रोजगारसुद्धा उपलब्ध करून देणार आहे. घरी बसल्या बसल्या महिलांना चार पैसे कसे कमवता येतील, कुटुंब सांभाळता सांभाळता मी त्याचाही विचार करणार आहे. त्याच्यामध्ये लोकांची एक भविष्याची निधी त्यांना एक सेविंग म्हणा किंवा भविष्याचं तरतूद कशी करता येईल ह्यासाठी पण मी एक कमिटेड असणार आहे की त्या महिलांना ते त्या दृष्टीने त्यांना मार्गदर्शन करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला सगळ्या महिलांना एकच म्हणावंसं वाटतं आणि संदेश म्हणा किंवा मी स्वतः फॉलो करते, तर माझा संदेश प्रत्येक महिलेसाठी असेल, माझ्या मैत्रिणीसाठी असेल, असे जगावे आयुष्यामध्ये आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे आयुष्यामध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजरेमध्ये नजर रोखुनी आयुष्याला द्यावे उत्तर. संघर्ष सगळ्यांना असतो, दुःख सगळ्यांना असतात, वाटा असतात, रस्ते शोधत जायचं असतं. आयुष्याला परत एक नवीन पालवी फुटते. सुखदुःख आयुष्याची दोन चाकं असतात. आयुष्य कसं जगायचं, आपण रडत जगायचं की हसत जगायचं हे आपण ठरवायचं असतं. सॉल्युशन आपल्याकडे असतं. स्वतःवर प्रेम करा, आयुष्य जगा, कारण ह्या आयुष्याला परत वन्स मोर नाही आहे.
खूप मजा आली, म्हणजे तुमच्यासारखं व्यक्तिमत्व इथे आलं आणि तुमचा आत्तापर्यंतचा ऐकलेला प्रवास खूप ऊर्जादायी आणि प्रेरणादायी होता. प्रत्येक महिलेने तुमच्याकडून शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत आणि तुम्ही त्यांच्यासाठी काम करताय. आणि तुमच्या या श्रावण क्वीन 2025 या कार्यक्रमासाठी ए स्क्वेअर मराठीकडून खूप शुभेच्छा. एक छोटीशी इच्छा व्यक्त करतो की पुढच्या वर्षी पुरुषांसाठी सुद्धा तुम्ही असा उपक्रम राबवाल आणि तुमच्या या कार्यक्रमासाठी खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नक्कीच, नक्कीच नागेश सर, तुम्ही सगळ्यांनी मला सहकार्य करा. आपण हाही उपक्रम यशस्वीरित्या पार पाडूया.
तुम्हाला जर पार्टिसिपेट करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मॅडमचा नंबर दिला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि पार्टिसिपेट करा. आणि जाता जाता एक हक्काचं वाक्य, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.